नमस्कार, मी बयाजी शेळके, संचालक, गोकुळ दूध संघ, कोल्हापूर. उद्या दिनांक बारा मार्च अ, शक- शक्तीपीठ विरोधी महामार्गाला विरोध म्हणून या ठिकाणी जो मोर्चा होतोय आझाद मैदानामध्ये, त्यासाठी बाराही जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी शेतकरी येत आहेत. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून एक हजारापेक्षा जास्त शेतकरी या मोर्चासाठी येत आहेत. आणि खरं तर आमची मागणी इतकीच आहे की कोणत्याही प्रकारची आवश्यकता नसताना खरं तर कॉन्ट्रॅक्टर लॉबीला पोचण्यासाठी किंवा हितसंबंध जपण्यासाठी या ठिकाणी या सरकारनं या शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातला जातोय. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या जमिनी, ज्यांच्यावरती ज्यांचा संसार चाललाय, त्यांची रोजीरोटी आहे, ती उद्ध्वस्त करण्याचं काम आणि त्यांच्या संसारावरती नांगर फिरवण्याचं काम या ठिकाणी सरकार करू पाहतंय. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा मार्गाला आम्ही विरोध करणार, होऊ देणार नाही. निश्चितपणे विरोध करण्यास या ठिकाणी आम्ही सगळे शेतकरी ताकदीने येतो आणि सबंध बारा जिल्ह्यातील सगळे शेतकरी या ठिकाणी येत आहेत. खऱ्या अर्थानं आमची मागणी इतकीच आहे की जर तुम्हाला खरोखरच शुद्ध हेतून हा विकास करायचा असेल तर शक्तीपीठाच्या नावाखाली शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवा, त्यांचे संसार उद्ध्वस्त उद्ध्वस्त करण्याचं काम बंद करा आणि या महामार्गावरती येणारी जी सगळी शक्तीपीठ आहेत, जी धार्मिक स्थळं आहेत, त्यांचा विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणच्या मंदिराचा विकास करण्यासाठी, तिथल्या अं, अं, धार्मिक स्थळांचा विकास करण्यासाठी पाच पाच हजार कोटीचा निधी या ठिकाणी आपण द्यावा आणि त्या धार्मिक स्थळांचा, शक्तीपीठांचा विकास साधावा, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी संबंध शेतकऱ्यांच्या मध्ये आहे. आणि निश्चितपणानं हा महामार्ग या सरकारनं रद्द करण्याची घोषणा याच अधिवेशनात करावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. अन्यथा जर का रेटण्याचा, पोलीस बळाचा वापर करण्याचा, शासकीय यंत्रणेचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं आम्ही शेतकरी खर्च आता शासनानं सांगितलं शहाऐंशी हजार कोटीचं बजेट या ठिकाणी त्यांनी अपेक्षित ठेवले. सत्तावीस हजार एकर जमीन यामध्ये बाधित होते आहे. लाखो शेतकरी यामध्ये उघड्यावरती पडतायत. अनेकांचे अल्पभूधारक शेतकरी आहेत, ते त्या ठिकाणी अडचणीत येत आहेत, त्यांचा संसार उद्ध्वस्त होतोय. आणि म्हणून करता या ठिकाणी आमची सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे की हा महामार्ग रद्द करावा आणि तिथल्या धार्मिक स्थळांचा विकास करण्यासाठी सरकारनं निधी द्यावा. निश्चितपणानं कोल्हा पश्चिम महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यामधून हा महामार्ग जातोय, शेत हा शेतकरी पट्टा आहे, ऊसाचा पट्टा आहे, दूध उत्पादक शेतकरी जे अल्पभूधारक आहेत की त्यांचे या ठिकाणी शेती गेल्यानंतर त्यांचा संसार उघड्यावरती पडत, त्यांचा दूध धंदा अडचणीत येण्यास येणार आहे आणि परिणामी त्यांच्या अ, एकंदरीत जीवनावरती निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा हानिकारक परिणाम होणार.
धन्यवाद.
की आमचा विरोध काय याच्यापेक्षा ना या महामार्गाची आवश्यकताच काय? पूर्वीच्या काळामध्ये भारतात एक राजकीय संस्कृती राहिलेली आहे की एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्ही काही एखादी गोष्ट नवीन करत असताना त्या क्षेत्रातील तज्ज्ञांची एक समिती नेमायची आणि त्यांच्या शिफारसी घेऊन त्यावरती लोकांचं मत घेऊन मग त्या लागू करायच्या असं असायचं.
हे जे मोदी आणि फडणवीसांचं जे मॉडेल आहे हे फक्त एअरपोर्ट जुने खाजगीकरण करायचं, नव्याने बांधायचे कंत्राट द्यायची, एक्सप्रेसवे नव्यानं कंत्राट द्यायची, पोर्ट जे आहेत ते जुनी खाजगीकरण करायचे, नव्यानं भरपूर बांधायचे आणि पुन्हा काय करायचं, याकडे सर्वसामान्य लोकांचे लक्ष जाऊ नये म्हणून त्यांच्या अकाउंटमध्ये एक थोडेफार काहीतरी पैसे टाकून एक भूल त्यांना द्यायची. असं हे मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये सर्वसामान्य लोकच नाही आहेत, त्यांना केंद्रित असं नाही. त्यामुळे महात्मा गांधीजी राष्ट्रपती यांनी सांगितलं होतं की कोणतेही धोरण सरकारने आखत असताना जो सर्वसामान्य गरीब माणूस आहे त्याला नजरेसमोर ठेवून त्याला हे धोरण काय फायदेशीर ठरणार असं धोरण असलं पाहिजे. मला असं म्हणायचं की रत्नागिरी नागपूर हा एक महामार्ग ऑलरेडी उपलब्ध आहे आणि तोच मुळात रिकामा असतो, वाहनं दुर्मिळ असतात. अशा महामार्ग असताना तुम्ही पुन्हा त्याला पॅरल दोन किलोमीटर अंतरावर एक किलोमीटर पॅरल रस्ता नव्याने का करत आहात? आणि जो महामार्ग पंधरा फूट उंचीचा असेल ना शेतकऱ्याची ट्रॅक्टर तिथे जाणार आहे, ना आमची टू व्हीलर तिथे जाणार आहे, रोजगार मिळणार म्हणतात ना आमचं वडापावचा गाडा किंवा नाश्ता सेंटर तिथे लागणार आहे. हा महामार्ग आहे ना, हा महामार्ग बिझनेस वे आहे. हा महामार्ग, या महामार्गाच्या बाजूला मोठमोठी अदानीची स्टोरेज, मोठमोठी गोडाऊन होणार आहेत, फूड कोर्ट होणार आहेत. जे फूड कोर्ट काय असतील सर्वसामान्यांसाठी नसतील. पुण्यामधून वेगाने लोकांना चिरडत जाणारे जे पोर्शे कार आहेत दोन कोटी चाळीस कोटी, त्या लोकांसाठीच हा महामार्ग आहे. आणि त्याच्यामध्ये त्या फूड कोर्टमध्ये दीडशे रुपयांचा चहा, अडीचशे रुपयांचा वडापाव हे श्रीमंतांचे लांबून चालन करण्यासाठीच आहे. आणि पण तुम्ही काय करायचं त्यांच्यासाठी करा, पण शेतकऱ्यांना देशोडायला लावून त्यांची थडगी बांधून त्यांना आत्महत्या करायला परत करून त्यांची अल्पभूधारक शेतकऱ्यांची सगळी जमीन काढून घेऊन त्यांना भूमिहीन बनवून लाडक्या बहिणींचे कुंकू पुसून असा हा महामार्ग सरकार का रेटू इच्छित आहे, याचं गोड बंगाल काय हे आपल्याला लक्षात येईल. केंद्राच्या निकषाप्रमाणे पस्तीस कोटी एका किलोमीटर लागतात आणि यांनी तरी काय केलं, आठशे पाच किलोमीटरला शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करतात. याचा अर्थ आहे की पर किलोमीटर हे एकशे सात आठ रुपये आठ कोटी रुपये खर्च करतायत. म्हणजे उरलेले जे वरचे सत्तर कोटी रुपये आहेत हे कोणाच्या खिशामध्ये जाणार आहेत हे आपल्या लक्षात येतं. इलेक्ट्रल बॉन्डद्वारे या सगळ्या कंत्राट कंपन्यांनी भाजपला हजारो कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, त्यांच्यावरती ईडीची धाड पडलेली आहे आणि नंतरही हा निधी दिलेला आहे. अशा मेगा इंजिनिअरिंग सारख्या कंपन्यांना आंध्रमधल्या मुंबई पुणे अशा एक्सप्रेसवेची कंत्राट मिळालेली आहे, ज्यांचं रेकॉर्ड ट्रॅक रेकॉर्ड झिरो आहे, ज्यांना मध्य प्रदेशमध्ये ब्लॅक लिस्टेड केलेलं आहे, ज्यांचा व्यापम घोटाळ्यामध्ये सहभाग झालेला आहे, अशा लोकांना या महाराष्ट्रातली कंत्राट रस्त्यांची दिली गेलेली आहे. यानंतर देखील आपल्याला पाहायला मिळेल शक्तिपीठ महामार्गाचं कंत्राट देखील या लोकांना जाणार आहे. समृद्धीचं जे काही कुणाची समृद्धी झाली आपण पाहिलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गामध्ये मोहोळ तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील पोखरापूर म्हणून मंदिर उद्ध्वस्त केलं जाणार आहे. ते सांगतात ना, मंदिर मंदिरांचे पाठीराखे, हिंदुत्ववाद. सर्वसामान्यांची जर तुम्ही ज्याचं बाराशे पस्तीसचा उतार आहे पेशव्यांच्या काळामधला ह्या मंदिराचा, शाळा उद्ध्वस्त करणार आहेत, अनेक विहिरी या महामार्गामध्ये जाणार आहेत, भूजल पातळी याच्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहे. करोडो रुपये खर्च करून गावाने शेतकऱ्यांनी पाणी सोसायट्या स्थापन करून पाण्याच्या स्कीम ज्या केलेल्या आहेत ह्या अनेक उद्ध्वस्त करत हा महामार्ग जाणार आहे. सह्याद्रीचा जो कडेकपार आहे ह्या सगळ्या डोंगरावरती, या सह्याद्रीच्या रांगांच्या वरती आपला अभिमान आहे, इतिहास आपला त्याच्यावरती झालेला लढला गेलेला आहे.